नमस्कार मित्रांनो, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा सोलापूर जिल्ह्यातील पहिला मुक्काम काल नातेपुते नगरीमध्ये होता. या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी, पालखी सोहळ्याच्या स्वागताची जय्यत तयारी नातेपुतेकरांच्या वतीनं करण्यात आलेली होती. सर्व दिंड्यांना, वारकरी भक्तांना, भाविकांना नातेपुतेकरांच्या वतीनं पाण्याची, त्याचप्रमाणे जेवणाची, आरोग्याची, मोफत दवाखान्याची अशी सर्व व्यवस्था करण्यात आलेली होती. या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला वारकरी हा आपला पांडुरंग आहे आणि या साक्षात पांडुरंगाचं दर्शन जणू काही नातेपुते नगरीमध्ये सर्व वारकऱ्यांच्या रूपानं होतंय. या श्रद्धेनं, या भावनेनं संपूर्ण नातेपुते गावातील नागरिकांनी या सोहळ्याचं स्वागत केलं. अतिशय मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण होतं. भगव्या पताका घेऊन आनंदानं प्रवास करणारे सर्व आबालवृद्ध वारकरी, मनात एक भक्तीची भावना, चेहऱ्यावर प्रसन्नता, मृदंग आणि टाळाच्या गजरामध्ये ज्ञानोबा तुकोबा माऊलींचा जयघोष आणि एकंदर वातावरण हे अतिशय भक्तिमय होतं. बहुसंख्य स्त्रियांनी साड्या परिधान केलेल्या होत्या. बहुसंख्य वारकरी हे सुद्धा पांढऱ्या शुभ्र वेशामध्ये धोतर आणि नेहरू असा पोशाख केलेले किंवा पायजमा घातलेले होते आणि महिलांच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन हे विशेष शोभून दिसत होतं. कपाळी अष्टगंध, गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि मुखी विठ्ठलाचा नामाचा गजर, ज्ञानोबा तुकोबारायांच्या भक्तीचा गजर. हा सोहळा खरंच प्रत्येक माणसाने एकदा तरी पाहायला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाने नव्हे, संपूर्ण भारताला हेवा वाटावा असा हा सोहळा. याचं आकर्षण आणि याची महती खूप मोठी आहे. शेकडो वर्षांची या सोहळ्याला परंपरा लाभलेली आहे आणि या सोहळ्यात चालणाऱ्या सर्व दिंड्या नियमानुसार चालतात. रथाच्या पुढे काही दिंड्या असतात, रथाच्या पाठीमागे काही दिंड्या असतात आणि त्यांना क्रमांक दिलेले असतात. या क्रमांकानुसार प्रत्येक दिंडी चालत असते आणि अतिशय शांततेमध्ये कोणताही गोंधळ न करता, कोणतीही गडबड न करता त्या ठिकाणी सगळे विठुरायाच्या भेटीसाठी आळंदी ते पंढरपूर हा प्रवास करत असतात. आणि या प्रवासामध्ये कितीही थकवा आला, कितीही पायांना त्रास झाला, चालून चालून शरीर थकलं तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचा मात्र कुठेही थकवा जाणवत नाही, चेहऱ्यावर कुठेही थकवा दिसत नाही. आणि याचं कारण प्रत्येकाच्या मनामध्ये लागलेली पांडुरंगाच्या भेटीची ओढ. आणि या भेटीतून पांडुरंगाला काय मागणं घालायचं आहे? ज्ञानोबा माऊलींनी संपूर्ण जगासाठी पसायदान म्हटलेलं आहे आणि तेच पसायदान, तेच मागणं घेऊन हे सगळे वैष्णवजन विठ्ठलाच्या भेटीसाठी निघालेले असतात. मित्रांनो, जीवनामध्ये जगावं कसं तर हे वारकरी संप्रदायाकडून शिकलं पाहिजे. तिथे कोणी श्रीमंत नाही, तिथे कोणी गरीब नाही, तिथे कोणी मोठा नाही, तिथे वर्णभेद नाही, लिंगभेद नाही, जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, भाषा नाही, असा कुठलाही भेद नाही. अगदी लहानात लहान वारकऱ्याच्या सुद्धा लहान मुलाला पांडुरंग समजून वयोवृद्ध व्यक्ती त्याचं दर्शन घेते आणि लहान मुलंसुद्धा वयोवृद्धांचं दर्शन घेतात. त्यामुळं इथं वयाचं सुद्धा बंधन नाही, वयाचा सुद्धा भेद नाही. आणि त्यामुळं या वारकरी संप्रदायामध्ये सगळे समान आहेत आणि या समानतेच्या धाग्याला विठ्ठलानं एकत्र गुंफलेलं आहे. आणि ज्ञानोबा तुकोबारायांनी खरंच एक चमत्कार म्हणा, ही अखंड परंपरा त्यांच्या कृपेनं आज शेकडो वर्ष सुरू आहे आणि या परंपरेमध्ये कुठेतरी आपणही थोडं सहभागी व्हायला पाहिजे. एकदा तरी याची देही याची डोळा हा सोहळा पाहायला पाहिजे. आणि म्हणून ही वारी बघत असताना, वारी रस्त्यानं चालू असताना मन भरून ही वारी पाहिली पाहिजे. शिस्तीत चालणारे वारकरी, शिस्तीत चालणारे सगळी वाहनं आणि त्या ठिकाणी कित्येक वर्ष कोणताही गोंधळ नाही, गडबड नाही. शिस्त लावणारे सगळे प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा. मुळात या वारीसाठी संरक्षणाची कोणतीच गरज नाही, कारण प्रत्येकजण हा स्वयंशिस्त पाळतो आणि स्वयंशिस्तीने चालतो आणि हेच खरं या वारीचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय हा खरा समतेचा वारकरी संप्रदाय हा सर्वांना एकत्र गुंफणारा वारकरी संप्रदाय हा भक्ती शिकवणारा आणि भेदांना गाडून टाकून मानवतेला प्राधान्य देणारा हा वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे, रुजला पाहिजे आणि हीच भावना प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. म्हणून एकदा तरी ही वारी पाहायला पाहिजे असं मनोमन वाटतं. आणि मित्रांनो, कधीतरी या पांडुरंगाच्या वारीचा आपणही भाग व्हायला हवं हे प्रत्येक नागरिकाला वाटायलाच पाहिजे. कारण वारी ही केवळ वारी नसून वारी ही महाराष्ट्राची थोर परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये आपला महाराष्ट्र आहे याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. मित्रांनो, केवळ वारी पाहून नव्हे तर वारी अनुभवली पाहिजे आणि ती अनुभवायची असेल तर ज्या ज्या ठिकाणी या पालखीचा मुक्काम असतो त्या त्या ठिकाणी लोक आपापल्या परीनं कशी सेवा करतात, लोक आपापल्या परीनं कसे अन्नदान करतात, लोक आपापल्या परीनं फळांचं वाटप कसे करतात आणि प्रत्येकजण आपल्या आर्थिक कुवतीनुसार, शारीरिक कुवतीनुसार त्या ठिकाणी सेवा करत असतो. आणि हेच समतेचं, आपलेपणाचं, आपुलकीचं, भक्तीचं लक्षण तुम्हाला अनुभवायला या वारीमध्ये मिळतं. आणि म्हणून कधीतरी या पंढरीच्या वारीला बघा आणि पांडुरंगाचं दर्शन या वारकऱ्यांच्या रूपात पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणी घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद.